महापालिकांच्या मागण्या ना संदर्भात आम्ही आढावा घेतलेला आहे सगळे सोयी संदर्भात आम्ही चर्चा देखील केली आहे आणि त्यामधलं एक जे न्यायमूर्ती शिंदे समितीला सहा महिन्याची मुदत वाढ देखील दिली आहे आणि सर्व काही सरकार सकारात्मक आहे दोन महिने झाले मुदत वाढ दिलेली आता नाही दिली ती ती पुरे बंद पाडली होती म्हणजे बडतर्फ केली ती सगळी आपण आताच उपोषण केल्यानंतर तिला मुदत वाढ दिलेली आहे आणि त्याच वेळेस त्यांनी वेळ घेतलेला आहे आपल्याकडून की सरकार आता वीस पंचवीस दिवस झाला आलेलं तुम्ही वेळ द्या आम्ही तेरा महिन्यापासून गॅजेटचा अभ्यास चालू आहे तर आम्हाला तीन महिन्याचा वेळ दिला तर आम्ही तिन्ही गॅजेटरचा अभ्यास करतो अठ्ठावन्न लाख नोंदी आहात त्याचाही असं सगळं मिळून तुमच्या मागण्याची अंमलबाजाने करतो त्याला आता सात महिने झाले किती दिवस थांबायचं आणि का थांबायचं असून नसतं तर ठीक होतं असून का थांबायचं हक्काचं थां असून का थांबायचं देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षण देण्याचं काम केलेलं आहे आणि आरक्षण देण्यात अडचण निर्माण करतात हा तुमचा जो आरोप आहे तो खोटा आहे असं विखे पाटील त्यांना जास्त माहित असेल मग समाजापेक्षा नेता मोठा आणि समाज मोठा नाही या विचारात एकाही राजकीय मराठ्याच्या नेत्याने वागू नये आता तशी वेळ राहिली नाहीये आणि ती वेळ नाहीये आता समाज प्रगतीकडे उन्नतीकडे न्यायचा आहे समाज उंचीवर न्यायचा आहे तर आता मराठ्यांनीच मराठ्यावर आरोप करायचे दिवस नाही येत हे मराठ्याच्या सगळ्या नेत्यांनी समजून घ्या तुम्हाला सगळ्याला हात जोडून सांगतो आता ती वेळ नाहीये मराठा संपवायचा ठरवलेला आहे मराठा मोठा होऊ द्यायचं नाही हे ठरवलेलं आहे म्हणून सगळ्या पक्षातल्या नेत्यांनी जरा थोडस समजून घ्या आमची तळमळ समजा आमचे तळतळ समजून घ्या गोरगरीबांना किती वेदना आहेत आणि तेच गोरगरीब तुम्हाला मोठं करतात आता आपल्या आपल्यात भांडायचे दिवस नाहीये राजकीय नेत्यांनी पक्षापेक्षा नेत्यापेक्षा जातीला मोठं माना आणि थोडस फक्त झुकतं माप जातीला द्या थोडस बाकीचे जाहीर करते तुम्ही कमीत कमी समाजाला झुकतं माप द्या आणि एकदा समाज मोठा करा तुम्हाला काय राजकारण करायचं ते करा हो ही संधी जाऊ देऊ नका तुमच्या राजकारणामुळे तुमच्या पक्षामुळं तुमच्या नेत्यामुळं जातीचं वाटवळ होऊ देऊ नका ही सगळ्या पक्षातल्या नेत्यांना विनंती एवढीच संधी आहे निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे आणि आता सरकारला कुठंही बोलायला जागा नाही ओबीसीत मराठा आहे हे शंभर टक्के आता सिद्ध झाले पन्नास टक्क्याच्या आतमध्ये त्यामुळे एवढ्या वेळेस तुमची माझी नाराजी सोडून द्या आणि जातीसाठी उभारा की तुम्हाला विनंती करून सांगतो आपल्या आपल्या अंगावर येऊ नका विखे पाटलांनी तुम्हाला अजून एक विनंती केलेली आहे की रांगे पाटलांनी हे आंदोलन तात्पुरते स्थगित करावे अशी विनंती केली का काहीच कारण नाही चार महिने झाले तारीख डिक्लेअर केलेली दोन वर्ष आलो तुम्हाला वेळच देतोय आम्ही तुम्हीच आता सगळे जण जातीच्या बाजूने झुकते व्हा आणि जात मोठी करू लागा पुन्हा जर हे विषय माग पुढे झाला कधी जात मोठी होणार नाही आणि जातीच्या शापाशिव्यात जाऊ नका लेकरा बाळांचा तळतळाट कुणी घेऊ नका मराठ्यांची जात मोठी करायसाठी उलट सगळे मराठी भाजप शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काय जेवढे असतील सगळे एका बाजूला राहा कारण प्रश्न जातीचा आहे राजकारणाचा नाही सरकारच्या गोटातून एक बातमी समोर येते की वेळ पडल्यास आरक्षणा संदर्भातील उपसमिती तुमच्या भेटीला या ठिकाणी येऊ शकते आणि तुमचे जो समजूत आहे तो काढण्याचा देखील प्रयत्न होऊ शकतो आम्ही का हो येऊ नका म्हणलो आम्ही कधी येऊ नका असं बोललोच नाही कोणाला मला चर्चेतच नाही राहिला लिखित्रच नाही राहिला आम्हाला आता अंमलबाजून पाहिजे या भूमिकेवरती मराठा समाज आलेला आहे आम आम्हाला अंमलबाजून आमच्या सगळ्या मागण्याची पाहिजे आम्ही चर्चेला कधी नाही म्हणलेलो नाही चर्चा असावी ती निर्णायक असावी हो मग तुम्ही चर्चा करून यामधला काही सुवर्ण मध्य साधू शकता कोणी अंबाल बाजूने द्यायतल्या काय अडचण नाही तुम्ही एखाद्या कोतवालाच्या हाताने जरी अंबालबाजूने आणून दिल्या केल्यात म्हणून जे आर काढून तरी आम्हाला मान्य आहे बस का साध्या माणसाच्या हाताने दिला एखाद्या तुम्ही नौकराच्या तरी मानणे जे आर काढा नामजी केलेली सांगा नसता मीडियाच्या बांधावर जो सांगा ते आम्हाला सांगते कारण ते पहिलेच रडगा नाही ती समिती पाहिले ते होते आता हे आले त्याचा आता काय समज समिती उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील असं म्हणतात रांगे पाटील यांच्या मागण्यासंदर्भात आम्ही आढावा घेतलेला आहे सगळे सोयी संदर्भात आम्ही चर्चा देखील केली आहे आणि त्यामधलं एक जी न्यायमूर्ती शिंदे समितीला सहा महिन्याची मुदत वाढ आहे आणि सर्व काही सरकार सकारात्मक दोन महिने झाले मुदत वाढ दिलेली आता नाही दिली ती ती पुरे बंद पाडली होती म्हणजे बडतर्फ केली सगळी आपण आताच उपोषण केल्यानंतर तिला मुदत वाढ दिलेली आहे आणि त्याच वेळेस त्यांनी वेळ घेतलेला आहे आपल्याकडून आप की सरकार आत्ता वीस पंचवीस दिवस झाला आलेलं तुम्ही वेळ द्या आम्ही तेरा महिन्यापासून गॅजेट अभ्यास चालू आहे तर आम्हाला तीन महिन्याचा वेळ दिला तर आम्ही तिन्ही गॅजेटेडचा अभ्यास करतो अठ्ठावन्न लाख नोंदी आहात त्याचाही असं सगळं मिळून तुमच्या मागण्याची अंमलबाजी करतो त्याला आता सात महिने झाले किती दिवस थांबायचं आणि का थांबायचं असून नसतं तर ठीक होतं असून का थांबायचं हक्काचं थां असून का थांबायचं देवेंद्र फडणवीस यांनीच आरक्षण देण्याचं काम केलेलं आहे आरक्षण देण्यात अडचण निर्माण करतात हा तुमचा जो आरोप आहे तो खोटा आहे असं विखे पाटील म्हणतो त्यांना जास्त माहित असेल मग समाजापेक्षा नेता मोठा आणि समाज मोठा नाही या विचारात एकाही राजकीय मराठ्याच्या नेत्याने वागू नये आता तशी वेळ राहिली नाहीये आणि ती वेळ नाहीये आता समाज प्रगतीकडे उन्नतीकडे न्यायचा आहे समाज उंचीवर न्यायचा आहे तर आता मराठ्यांनीच मराठ्यावर आरोप करायचे दिवस नाही येत हे मराठ्याच्या सगळ्या नेत्यांनी समजून घ्या तुम्हाला सगळ्याला हात जोडून सांगतो आता ती वेळ नाहीये मराठा संपवायचा ठरवलेला आहे मराठा मोठा होऊ द्यायचं नाही हे ठरवलेलं आहे म्हणून सगळ्या पक्षातल्या नेत्यांनी जरा थोडस समजून घ्या आमची तळमळ समजा आमची तळतळ समजून घ्या गरिबांना किती वेदना आहेत आणि तेच गोरगरीब तुम्हाला मोठं करतात आता आपल्या आपल्यात भांडायचे दिवस आहेत राजकीय नेत्यांनी पक्षापेक्षा नेत्यापेक्षा जातीला मोठं माना आणि थोडस फक्त झुप्त माप जातीला द्या थोडस बाकीचे जाहीर करते तुम्ही कमीत कमी समाजाला झुप्त माप द्या आणि एकदा समाज मोठा करा आणि तुम्हाला काय राजकारण करायचं ते करा ही संधी जाऊ देऊ नका तुमच्या राजकारणामुळे तुमच्या पक्षामुळे तुमच्या नेत्यामुळं जातीचं वाटोळ होऊ देऊ नका ही सगळ्या पक्षातल्या नेत्यांना विनंती आहे एवढीच संधी आहे निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे आणि आता सरकारला कुठेही बोलायला जागा नाही ओबीसीत मराठा आहे हे शंभर टक्के आता सिद्ध झाले पन्नास टक्क्याच्या आतमध्ये त्यामुळे एवढ्या वेळेस तुमची माझी नाराजी सोडून द्या आणि जातीसाठी राहा ही तुम्हाला विनंती करून सांगतो आपल्या आपल्या अंगावर येऊ नका विखे पाटलांनी तुम्हाला अजून एक विनंती केलेली आहे रांगे पाटलांनी हे आंदोलन तात्पुरते स्थगित कराव्या अशी त्यांनी विनंती केली का काहीच कारण नाही चार महिने झाले तारीख डिक्लेअर केलेली दोन वर्ष आलं तुम्हाला वेळच देतो आहे तुम्हीच आता सगळे जण जातीच्या बाजूने झुकते व्हा आणि जात मोठी करू लागा पुन्हा जर हे विषय माग पुढं झाला कधी जात मोठी होणार नाही आणि जातीच्या चा शापाशिव्यात जाऊ नका बाळांचा तळतळाट कुणी घेऊ नका मराठींची जात मोठी करायसाठी उलट सगळे मराठी भाजप शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काय जेवढे असतील सगळे एका बाजूने राहा कारण प्रश्न जातीचा आहे राजकारणाचा नाही सरकारच्या गोटातून एक बातमी समोर येते की वेळ पडल्यास आरक्षणा संदर्भातली उपसमिती तुमच्या भेटीला या ठिकाणी येऊ शकते आणि तुमचे जो समजूत आहे तो, तो काढण्याचा देखील प्रयत्न होऊ शकतो आम्ही का हो येऊ नका म्हणलो आम्ही कधी या येऊ नका असं बोललोच नाही कोणाला मला चर्चेत रच नाही राहिला लिखित रच नाही राहिला आम्हाला आता अंमलबाजवणी पाहिजे या भूमिकेवरती मराठा समाज आलेला आहे आम्हाला अंमलबजावणी आमच्या सगळ्या मागण्याची पाहिजे आम्ही चर्चेला कधी नाही म्हणलेलो नाही चर्चा असावी ती निर्णायक असावी हो मग